सावळी नावाच्या एका शांत गावात सरपंच विलासराव पाटील यांचा मोठा दबदबा होता. त्यांची कन्या मानसी आणि त्याच गावातील सामान्य कुटुंबातील मुलगा सुमित यांचे प्रेम जुळले. परंतु विलासरावांना हे आंतरजातीय प्रेम त्यांच्या प्रतिष्ठेविरुद्ध आणि सत्तेविरुद्ध असलेला अपमान वाटला. त्यांच्यासाठी त्यांची सरपंचकी आणि जात मुलीच्या आनंदापेक्षा महत्त्वाची होती. जेव्हा विलासरावांनी मानसीला घरात डांबले आणि सुमितच्या कुटुंबाला अपमानित केले, तेव्हा दोघांनीही धाडसी निर्णय घेतला. एका रात्री मित्रांच्या मदतीने मानसीने पळ काढला आणि सुमितसोबत एका दूरच्या मंदिरात जाऊन त्यांनी गुपचूप लग्न केले. लग्न झाल्यावर त्यांनी थेट विलासरावांना एक व्हिडिओ मेसेज पाठवला. सुमितने ठामपणे सांगितले, आम्ही कायदेशीररित्या पती पत्नी झालो आहोत. हे नातं तुम्हाला मान्य नसलं तरी आम्ही आमचा निर्णय घेतला आहे. मानसीने वडिलांकडे माफी मागितली, पण सोबतच त्यांनी एक गंभीर इशारा दिला, आम्हाला शोधण्याचा प्रयत्न करू नका. जर तसा प्रयत्न केला तर आम्ही दोघेही जीवाचं बरं वाईट करून घेऊ. आमच्या मृत्यूचं कारण फक्त तुम्ही असाल. हा व्हिडिओ पाहताच विलासरावांचा अहंकार आणि राग अनावर झाला. त्यांना मुलीच्या जीवाची काळजी करण्याऐवजी त्यांच्या प्रतिष्ठेवर झालेल्या हल्ल्याचा सूड घ्यायचा होता. त्यांना वाटले, एका सामान्य मुलाने त्यांना धमकी देण्याचे धाडस करावे? हा अपमान सहन करण्यापलीकडचा होता. सरपंचांनी शांतपणे आपल्या विश्वासू माणसांना बोलावले आणि त्यांना भयंकर आदेश दिला, शोधू नका त्यांना, पण ज्यांनी त्यांना मदत केली त्यांची घरे कायमची शांत करा. मध्यरात्री जेव्हा गाव गाढ झोपेत होते, तेव्हा विलासरावांच्या क्रूर माणसांनी सुमितच्या घरावर हल्ला केला. घरात सुमितचे आईवडील आणि लहान बहीण होते. काही कळायच्या आत त्या घरावर आग लावून दिली गेली. आगीच्या लोळांनी सुमितचे घर क्षणात अग्निकुंड बनवले. सुमितचे संपूर्ण कुटुंब त्या आगीत होरपळून संपले. केवळ सुमितचे घरच नाही, तर ज्या दोन मित्रांनी त्यांना पळून जाण्यासाठी मदत केली होती त्यांच्याही घरांना सरपंचाच्या सुडाच्या आगीने वेढले. सकाळ झाली तेव्हा गावात फक्त जळालेली राख आणि स्मशान शांतता पसरली होती. विलासराव पाटील शांतपणे आपल्या घरी बसून होते. त्यांनी आपल्या सत्तेचा आणि क्रूरतेचा धाक गावावर कायम केला होता. दूर शहरात आनंदी आयुष्याची स्वप्ने पाहणाऱ्या सुमित आणि मानसीला जेव्हा ही भयानक बातमी कळाली, तेव्हा त्यांच्या पायाखालची जमीन सरकली. त्यांच्या प्रेमाचा आणि पळून जाण्याचा निर्णय त्यांच्या निष्पाप कुटुंबाला प्राणांची किंमत देऊन चुकवावा लागला होता. त्यांच्या प्रेमाच्या कथेवर आता रक्ताचा आणि राखचा डाग लागला होता. ही कथा सत्ता, जातीयवाद आणि अहंकाराच्या क्रूरतेची एक भयानक साक्ष ठरली.